वहिनी का लय उन्हाचं.
अरे रानात चालले काय रे?
जवनाचा बिबट्या सुटलाय, शेजाऱ्या शेळी नेली त्या दिवशी.
शेजारची शेळी नेली असं?
हा.
अरे मला बिबट्या निंग का, मी केवढी, तो बिबट्या केवढा.
अहो डेपुटी म्हणले म्हणून मला सांगायला सामी भाऊ तुम्हाला.
काही नाही, लोक काही सांगतात, चालले मी.
बरं मी येतो ना मग जोड तुम्हाला.
माझ्यासोबत?
हा.
बरं चाल, तेवढंच गप्पा मारायला होईल. चाल. जेवण केलं का?
हा जेवण झालं. वहिनी मी तुम्हाला म्हणतोय बिबट्याची भीती राहावी तर मी जाणार. चला बरं जर तुम्ही.
ए तू काय घाबरतो रे एवढा?
मग नेलं बिलं म्हणजे मला.
आज मी असल्यावर तुला कशाला कोण नेईन मला सोडून?
बाबा आता
ए दिघ्याचं बघ ना काय भारी ऊस आहे तिकडं.
जायचं तुम्हाला?
खायचा का म्हण रे, खायचा का काय? हा ये जाय घेऊन ये खोय.
हा बरं आणतो इथं सांग.
लवकर या.
हा.
बाई यांचा फोन. बोला ना. हा आत्ताच इकडं शेताकडं आले. जेवण झालं का? हा मग कशाच? हा बर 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 चालतंय. हो हो हो. हम्म. अहो किती ऊन आहे, झाडाखाली मी चकरा मारते, काय सांगू तुम्हाला. झालं माझं जेवण. तुम्हाला किती वेळा सांगितलं मला पैसे टाकत जा म्हणून, तुम्ही ऐकतच नाही माझं. लग्न करून पस्तावा आहे नुसता काय. हा ठीक आहे. अहो, ते कसं काय सारखं सारखं सांगत राहता मला. मग कोण म्हंटल होतं? नाही नाही बरं ते जाऊ दे, तुम्ही कधी येताय इकडं? ठीक आहे. अहो कशाचं काय, किराणा तरी भरला का मी ह्या महिन्यामध्ये? कस काय मला काही खायला लागत नाही, मी काय मुसके बांधलेले का तोंडाला?
अरे वहिनी कुठे झाल्या? बाबो वहिनी सारखं. वहिनी वहिनी बाबू नेलं त्या बिबट्याने. अयो बाबू तरी मी म्हणत होतो वहिनीला जाऊ नका एवढं, पण नाही हो. अयो आता जावा सांग लहान राहिलो त्यांना. पहिलं मला डेपुटी श्यामभाऊ त्यांना सांगा लहान, नाहीतर लईच.
अहो 3000चा किराणा आणि 1000 रुपयाचा भाजीपाला लागतो मला. तुमचे 10,000 रुपये चुटकील तरी पुरता का? मग सदांकदा स्वतःच दाखवायचं.
अरे कुठं बोलिले, बोलितो बोलितो म्हणलं, बोलिलच नाही राव त्यांनी.
कसलं रे असं ते?
जाऊ काय
शामराव शामराव, सुगंधा वहिनीला बिबट्याने नेलंय.
काय हा?
हा वडा झाली तिथं रानात. हा त्यांच्या रानात.
अरे काय सांगतो तू, येडा झाला का काय?
काय पैसे पैसे करता? अहो ते मुंग्या खात नाही त्या पैशाला. माझ्या आई बापाला मी सांगत होते का मला हा 10,000 रुपये पगाराचा नवराच नको, ऐकतच नाही तुम्ही.
अरे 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 झाल्या बाईचा स्कार्फ इथेच ना.
अयो
सुगंधा, ए सुगंधा,
अय. अयो
सुगंधा,
सुगंधा,
ए सुगंधा,
अयो बरी होती ना राव, मला कधी मधी पेढे चारायची, तिच्या हाताने बघ घास मारायची.
अरे किती कुटाणा झाला आता यो गावात रावण का आपल्याला. मै बायको गेली तर मला चांगलं चांगलं करून खाऊ घालायची.
गप मला बी घालायची कधी मधी, तुला थोडी घालायची.
सगळे खरंय बुवा आता, पण आता काय आवाज तरी कुठं द्यावं, कुठं शोधावं बुवा इकडं. पण माहिती आहे ना राव गावात बिबट्या आलाय म्हणून अक्कल नाही का त्या बाईला? हा कसं फिरावं एकट्या तुकट्याने इकडं? हा किती जीवाला गोरे राव आता.
थांब मी ऊसात गेलो असतो पण नको भाऊ, मला बी कायचा बिबट्या.
नाही जाय जाय तू बी जाय उसात.
नको नको, तिला आवाज येईना, आवाज येईन तिला.
सुगंधा, ए सुगंधा, सुगंधा, ए सुगंधा,
आता कुठं बघू मग? सुगंधा, अ सुगंधा,
सुगंधा, सुगंधा,
अयो कशी दिसाना सुगंधा.
सुगंधा.
अयो बाबू आता रे
चालेल त्या नवऱ्याला सांगावं लागेल फोन करून.
फोन करतो मी तर. हा होय पुन्हा अरे माझ्याकडे नंबर नाही ना, चल डेपुटीकडे जावं लागेल आता.
सुगंधा, अरे पुढे जाऊन सांगू तिला.
नको रोड आता मला बी राहावं ना आता.
आता ही शेवटची आठवण माझ्याकडे ठेवून मी
गप्प आहे माझ्याकडे.
हॅलो हॅलो, अगं बाई हे तर स्विच ऑफ झाला आता. आता काय करायचं?
आता कसं करू?
अयो सुगंधा
काय डेपुटी कुठे काय माहित आता.
बघ पटक्यास.
डेपुटी काय खरं नाही राव.
अयो
ते सुगंधाच्या नवऱ्याला फोन लावा पाहिला.
कमून?
लावा तुम्ही, लावा लवकर, लावा लय अर्जंट.
अरे पण कशाला लावायचं झालंय काय?
लावा ना तुम्ही डेपुटी.
अहो लावा ना डेपुटी फोन, कशाला लावायचा आणि काय लावायचा आहे, लावा.
अरे पण झालंय काय, कशाला लावायचं आहे?
लावा पटकन लावा. लागला का द्या इकडे चला. हॅलो हॅलो हॅलो, नेलं ना तुमच्या बायकोला, सुगंधाला नेलं बिबट्यानी. हो मेली ती.
I आयो.
hello हॅलो, अरे ऐक ना, ते काय झालंय आता रानातून रडत आले ते तिकडून पळत की सुगंधा ताईंला नेलंय वाटतंय बिबट्याने असं म्हणते ते. अजून काही नाही झालेलं.
अरे निघ ना भाऊ, निघ ना तिकून
आयो.
बरं एक काम करा, तुम्ही निघा इथं, ऐका ना, टेन्शन घेऊ नका, अजून काही कन्फर्म झालं नाही नेलंय का नाही, पण दिसत नाही त्या रानात गेलं.
पटक्या. अहो ठेवा फोन, तो किती बोलाचा फोनवर इथं आमच्या जीवाचं कसं झालंय.
बरोबर बरं या, निघा निघा तुम्ही. अरे पण मला काय काय, अरे जर तुम्ही थांबा ना राव, त्या माणसाकडे तरी बोलू दे.
अरे अरे थांब ना.
कुठून नेलंय
आयो.
वडाखाली आपल्या त्या मळ्यात खालच्या ते रानात गेली असेल ती, काय माहिती आम्हाला.
आणि वडाखाली काय गेलं त्या? तुमचीच बोबडी वळली, कोणाबरोबर नेल त्या?
डिग्या होता, डिग्या सांगायला आम्हाला.
ठीक आहे, तुमच्या कामावर ठेवलाय तो, ठीक आहे.
तुम्ही नीट बघितलं का तिथं?
अहो लय आवाज दिले आम्ही सगळे, कार सापडा आम्हाला तिथं पडलेलं.
ऐका ऐका डेपुटी, ए गप रे तो.
I deputy सांगा ना मी कसं.
डेपुटी जरा डॉक्टरनी काम करा, गपचूप बसा तुम्ही.
हा
डेपुटी पोलिसाला फोन लावा आणि ते वन खात्याला फोन लावा बरं.
हा बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आधी पोलिसांना.
त्याच्या आधी आमच्या सुगंधाला शोधणार तुम्ही. चला ना
अरे गप्पा ना यार, अरे तुमची सुगंध ती नवऱ्यापेक्षा तिच्या तुम्ही जास्त रडायला लागले.
तुम्ही, चला बरं पहिले, चला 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 तुम्ही,
अरे थांब ना जराशी एक.
अरे अरे इकडे ये तू.
चला चला तुम्ही तरी.
अरे
चल
अरे
अरे अरे इकडे इकडे इकडे
आयो.
अरे इकडे ये ना तू लवकर ये ना इकडे, इथं वयस मार.
इकडे इकडे पोलीस स्टेशनला फोन लावतो. हॅलो, हा साहेब नमस्ते. हा अवचितवाडीतून बोलतोय, नामदेव गव्हाणे. काय झालंय, आमच्या गावामध्ये ना एक महिला रानात गेलती. आता कशाला गेलती मला माहित नाही साहेब, तिथे गेली हा, आणि तिथे ना तिथून बिबट्याने उचललंय बघा तिला. प्रूफ काय आता तिथं गावात तिच्या बरोबर जो आमचा गडी गेलता ना माणूस, त्यांनी बघितलं तिथं गेलेली.
उचलली काय नेली म्हणून आता
हा
आय
काय.
अरे थांबा ना, थांबा ना, थांबा थांबा थांबा. अहो ते रडत होते, तिचा नवरा नाहीये, गावातला माणूस आहे, तिच्या जवळ राहत होता. बर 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 हा मग साहेब काय करा, गाडी पाठवून द्या, निदान हे तरी होईल नाही, त्याचा विचारपूस तरी करता येईल नेमकं काय झाले. आता आम्ही काय करू शकतो साहेब तिथं जाऊन? नाही तुम्ही द्या पाठवून लवकर गाडी. हा नाही नाही वन खात्याला लावतो साहेब फोन मी. आता गप बसा, आता पोलिसांना सांगितले वन खात्याला फोन लावतो.
डेपुटी तिच्या नवऱ्याला नका सांगू माझ्याकडे कारपय म्हणून.
पण आता वन खात्याचा नंबर नाही ना माझ्याकडे, माझ्याकडे वन खात्याचा नंबर नाही येणार रे. आता नंबर कोणाकडून घ्यायचा?
बरं तुम्ही चला ना,
बरं चला तिथं पॉईंटला चला, काय होते बघू.
कोणाच्या दारात बसू,
अरे पण जायची काही गरज होती का? मला काय म्हणायचं, काही गरज?
अहो डेपुटी एक काम करा, ये तिच्या नवऱ्याला सांगू नका माझ्याकडे म्हणून, मी प्रेम करून लावतो माझ्या घरात.
काही काहीच गरज नव्हती गरज जायची.
अरे गप बसा, थोबाड टाकीन. हे बघा पुढे कोण येत ते.
काय? अहो सुगंधा.
काय नालायक तुमचे, नालायक हे माणसं, यांनी बघितलं नाही, शहाण्याच्याच गेली नाही. तो आमचा एक येडा डिग्या.
अरे इपी तर किडे ते गावाला येड लावते ना असे.
अहो तिच्या नवऱ्याला सांगावं लागेल, ते निघला असं आता गडबडीत.
तुला बिबट्याने धरलं नाही ना?
अयो
तुम्ही दोघं जण तिथं भुकत होते का माझ्या नावाने त्या झाडाजवळ?
कुठं? अहो भोकत नव्हतो, आमचा जीव होता म्हणून.
ठीक आहे, आम्हाला सांगायला आला गावामध्ये की
अरे तिथले सगळे लोक सांगत होते तुम्ही दोघं जण माझ्या नावाने एवढं जोर जोरात म्हणून.
अहो आमचं प्रेम आहे तेवढं तुमच्यावर म्हणून.
हा मग माझं बी तेवढंच.
तुमच्या तर काय घ्यावं तुम्हाला.
काय घेता कशाला, आम्हीच घेतो तुम.